मित्रांनो, पहिला प्रश्न आहे, भोपाळ कोणत्या राज्याची राजधानी आहे? पर्याय आहेत ए उत्तर प्रदेश, बी मध्य प्रदेश, सी आंध्र प्रदेश, डी तेलंगणा. या प्रश्नाचं उत्तर आहे बी मध्य प्रदेश. पुढचा प्रश्न आहे, गुगलची स्थापना कोणत्या वर्षी करण्यात आली? पर्याय आहेत ए 2010, बी 1997, सी 2000, डी 1990. या प्रश्नाचं उत्तर आहे बी 1997. पुढचा प्रश्न आहे, कोणता जीव कधीच पाणी पित नाही? ए ससा, बी मांजर, सी कांगारू आणि डी उंदीर. या प्रश्नाचं उत्तर आहे सी कांगारू. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, कशाचे मटण खाल्ल्यास कॅन्सर आजार होत नाही? पर्याय आहेत ए डुक्कर, बी बकरा, सी ससा, डी कोंबडी. या प्रश्नाचं उत्तर आहे बी बकरा. पुढचा प्रश्न आहे, माकड कोणत्या देशाचा राष्ट्रीय प्राणी आहे? ए चीन, B central, C America, D England. उत्तर आहे बी सेंट्रल. पुढचा प्रश्न आहे, पाकिस्तानचे राष्ट्रीय फळ कोणते आहे? पर्याय आहेत ए पेरू, बी नारळ, सी आंबा, डी सफरचंद. या प्रश्नाचं उत्तर आहे सी आंबा. पुढचा प्रश्न आहे, कोणत्या राज्यात हिऱ्यांचे उत्पादन सर्वात जास्त होते? पर्याय आहेत A Gujarat, B Rajasthan, C Madhya Pradesh, D Maharashtra. या प्रश्नाचं उत्तर आहे सी मध्य प्रदेश. पुढचा प्रश्न आहे, मनुष्य किडनीशिवाय किती दिवस जिवंत राहतो? पर्याय आहेत ए 20 दिवस, बी 15 दिवस, सी 10 दिवस आणि डी 5 दिवस. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी 15 दिवस. मित्रांनो, इथे आपले 10 प्रश्न संपले आहेत. तुम्ही किती प्रश्नाची बरोबर उत्तर दिले आहेत कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, कारण असेच नवनवीन व्हिडिओ सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. धन्यवाद.